नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य शासन सेवेत कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून आज दिनांक 23/7/2024ला महत्त्वपूर्ण GR निर्गमित झालेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या आताच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासन सेवेतील कार्यरत व सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी आणि कार्यरत व सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्ती विमा छत्र योजनेचे नूतनीकरण करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 23 जुलै 2024 रोजी म्हणजे आज अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेमधील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असलेल्या वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमाछत्र योजनेचे दिनांक 25/7/2024 ते दिनांक 24/7/2025 या कालावधीसाठी नूतनीकरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी तसेच अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना सक्तीची राहणार आहे. तर स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून संबंधित अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक या योजनेमध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. तसेच या योजनेमध्ये केवळ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 30 जून 2025 या कालावधीत सेवानिवृत्त झालेले होणारे अधिकारी कर्मचारी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून या योजनेमध्ये सहभागी होण्यास पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर मागील वर्षी सदर योजनामध्ये समाविष्ट असणारे सर्व सदस्य नूतनीकरणास पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमाछत्र योजनेमध्ये सदस्य नोंदणी होण्याची प्रमाणे कमी होत असल्याने सन 2024-25मध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढावा याकरता कार्यरत अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता वयोगट 18 ते 33 वर्ष, 36 ते 45 वर्ष, 46 ते 58 वर्ष व सेवानिवृत्त या वयोगटानुसार विमा हप्त्यांच्या दरामध्ये बदल करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत समाविष्ट होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना वैद्यकीय चाचणीची पूर्व अट लागू होणार नाही. त्याचबरोबर या योजनेत समावेश करतेवेळी अस्तित्वात असलेल्या आजारांनाही विमाछत्र उपलब्ध असणार आहे. सदर विमाधारकास कोणत्याही PPN रुग्णालयामध्ये उपचार घेण्याची मुभा असणार आहे. तसेच विमा कंपनीच्या PPN पॅकेजच्या दरामध्ये दिली जाणार आहे. तर PPN बाहेरील रुग्णामध्ये उपचार घेण्याचे स्वातंत्र्य विमाधारकास असणार आहे. अशा प्रकरणी विमा कंपनीच्या प्रचलित धोरणानुसार रुग्णालयाची अर्हता तपासून कंपनी दावा पारित करेल असे नमूद करण्यात आलेलं आहे. सदर निर्णयामध्ये वयोगटानुसार विमा हप्त्याची रक्कम तसेच विमा छत्र रक्कम नमूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.